मित्रांनो, आजच्या खिडकाळी मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आपल्याला. बघायला भेटला आपला उसरण्याचा रायबा विपक्ष खुटारी पनवेलचा सोन्या आहे. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. चला शेटशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना तुमचं.
रणजित मडवी उसरणे.
दादा काय सांगताय, आज बघतोय आपला उसटण्याचा आदत किंग रायबा एकदम टॉपला आहे आणि आज देखील आदत असून पण आपण एक चांगली गाडी पकडली, काय सांगाल?
हो, मग चांगलीच गाडी. सोन्या पण चांगलाच बैल आहे. चालू सीझनला तो पण हल्ली एकदम चर्चेतला बैल आहे. आणि आपला वासरू आदत असून पण ओपनच्या गाड्या खेळतो. त्यांनी आपली गाडी मारली होती उंबरवेड्याच्या मैदानात, पण आज आपल्याला गाडी त्याची खेळायचीच होती, त्यामुळे आज आपण विचारून गाडी केली आणि गाडी झाली. वासराने आज दाखवून दिलं की रायबा रायबाच आहे. फक्त काय आहे, आम्हाला दाखवायचं नाही असं म्हणजे बोलायचं नाही कोणाला की आमचा आदत असून पण आम्ही ओपनला ठोकतो असं वगैरे काही नाही. फक्त जेव्हा आम्हाला टाकतात किंवा सट्टेवाले जे आहेत मुंबईमध्ये ते जेव्हा आम्हाला हिनवतात की हजारला दोन, हजारला पाच, समोरच्या जो बैल आहेत ना आमची गाढव आहेत का, ह्यो असा विषय आहे. काही हरकत नाही. ज्याला पण आमचे पैसे वगैरे काही लावायचे असतील त्याने आम्हाला कॉल करा, आम्ही लावायला तयार आहे. आणि ज्याला पण गाडी खेळायची आहे आमच्याशी आणि समोरच्याला बाईट देतात की आमची बुधवारी गाडी जमले, याच्याशी जमले, त्याशी जमले, असं देताना आम्हाला वैयक्तिक कॉल करा, आम्ही गाडी खेळायला तयार आहे, कोणी पण असू दे मग.
दादा काय सांगाल, बघा एक मैत्रीपूर्ण लढत होती, आजच्या लढतीबद्दल सांगा ना कशी काय जमली?
100% मैत्रीपूर्ण लढत होती. राहुल असेल, सुनीलदा असेल, ही आमची रोजची परिचयातली माणसं आहेत आणि अतिशय मैत्रीपूर्वक लढत झाली. बस यात विजय मिळवला आम्ही.
दादा नक्कीच बघा आज आपण बघतोय की मालक मालक तुम्ही एकदम सगळे प्रेमाने शर्यती करताय, पण एवढा राग प्रतिराग कशाबद्दल, म्हणजे सट्टेवाल्यांबद्दल काय सांगाल?
कारण की सट्टेवाल्यांबद्दल प्रतिराग काही नाही असा एवढा, पण जेव्हा समोरच्याला हिनवलं जातं एक असा मनात असतो की बाबा हजारला 5,000, तेव्हा 5,000ची लायकी समोरच्या बैलाची हजार, आमच्या याची हजारच आहे का, म्हणजे असा विषय नाही आहे. बैल बैलांचं काम करतात. तुम्ही फक्त जेव्हा तुम्हाला काही लावायचं असेल तुमच्या आपापसात घ्या, गाडा मालकावरती येऊ नका. आज पण 2-3 जण आले होते, ठीक आहे, आज दाखवला बैलांनी काय आहे ते, हजारला 4 असतात का हजारला 3 असतात, यात दाखवून दिलं का सेम सेम असतात. आदत आहे, 100% अजून काम करणार.
मित्रांनो बघा जेव्हा आपल्या नंदीवरती भले मालक आता राहिले चारी साईडला, पण इतर लोक जेव्हा बोट उचलतात ना तर आपल्याला पण कुठेतरी मनाला वाईट वाटतं. तसंच आता दादाला थोडंसं वाईटच वाटत असेल, पण आज नक्कीच वासरांनी करून दाखवलं. दादा आज पब्लिकला जादू पळाला, जादूबद्दल काय सांगाल?
जादू हा अतिशय एकदम पब्लिकचा भिताड आहे. चालू सीझनला तो दोन्ही गांधी पब्लिकनीच पळतोय आणि भरपूर दिवस नियोजन चालू होता. चिंचोलीच्या अड्ड्यात नियोजन केलं अलंकार शेटनी आणि चांगली तिथं पण गाडी पळाली आणि आज पण आम्ही तीच गाडी पळवायचं ठरवलं आणि आज पण चांगलं यश झालं.
दादा बघा जेव्हा दोन वासरा वासरा पळताना एकदम वाऱ्यासारखी सुद्धा निघतात, खालनं मग बघितलं एकदम टॉप स्पीड लागला, तसाच आपल्याला सुतापर्यंत स्पीड बघायला भेटला. काय सांगाल या स्पीड बद्दल?
दोन्ही वासरं पळणारीच होती, त्यामुळे आम्ही वासरं वासरच पळवली, नाहीतर आम्ही शक्यतो वासरं अजून पळवला नाही वासरू, कारण की याला सुट्टीला जो स्पीड आहे तो वासरू सण नाही करत, पण तोच पहिलाच जादू असेल आदत, हा सॉरी जो दुसरा वासरू बोलून तोच त्यांनी स्पीड सण केला आहे आणि त्याच्यामुळे 2 वेळा गाडी विजय झाली.
दादा आज बघतोय की म्हणजे रायबा तर पलतोय, तुम्ही कॅमेरा समोर पण येतात, पण आज तुमच्या मनात म्हणजे एवढा का म्हणजे राग, म्हणजे मी कधी बघितलं नव्हतं तुमचा शांत स्वभाव, पण आज तुम्ही एकदम भरकटलेले दिसता.
हा तो कारण की जर समोरचा आपल्याला हिनवा असेल तर आपल्याकडे पण क्षमता आहे प्रत्युत्तर द्यायची, त्याच्यामुळे आज आम्ही प्रत्युत्तर दिला.
ओके, म्हणजे मालकामध्ये काय नाही ना तुमचं?
काय नाही, विषय नाही, काय नाही. काही लोक असतात की हो गेला तो गेला, यांनी मारली त्यांनी मारली, कोण कोणाला काही करत नाही. दर दर अड्ड्यास एकमेकाला मिळतो, त्याच्यामुळे रोज गाडी होणार आहे, आज होणार उद्या तो जिंकणार उद्या आम्ही जिंकणार, काय असा विषय आमचा काहीच नाही. फक्त जे आम्हाला हिनवतात त्यांनी थोडंसं संभळलं पाहिजे. वासरू वासरू रायबा आहे, तुम्हाला माहीत आहे, अजून अजून तो कामच करणार आहे.
बरोबर आहे दादा. वासरू तर एकदम टॉप निघला आहे. एक अशा अपेक्षा होती का की अचानक आला आणि उसाटणे गावाचं नाव वरपर्यंत घेऊन गेला, एकदम टॉपला बोलते वासरू?
आशा तर एवढी नव्हती, पण वासरू पळली गॅरंटी 100% आम्हालाच होती, कारण की आपणच चॉईस केलेला वासरू आहे चाकणच्या बाजारातून.
हा. हम्म.
आणि जेव्हा त्याला आम्ही पहिल्यांदा झुपाला घेतला त्यावेळी त्यांनी दाखवून दिला त्याचा रंगरूप काय आहे. आणि जसा त्याला फेरा वगैरे मारला तसा तो एक ना एक म्हणजे प्रत्येक बैलाला तो वाढच पलत गेला.
हम्म.
आमच्या अविनाश काडे आहेत नितला असते, यांचं मानव थोडे आभार कमी आहेत, कारण की त्यांच्या एकाच धावणीच्या तीन बैला तापाला आला.
हम्म.
पण त्यांनी पण असा त्यांचा तेजा मोठा बैल होता, वासरू होता, पण त्यांनी कधीच असा हे केला नाही की बाबा आमचा तेजा मोठ्या बैलात पलल, तुमच्या वासरात नको. उलट ते आम्हाला सांगायचे की बाबा तुम्ही दोन्ही गांधी तेजा आहे तर वासरू शिकून घ्या. आज त्यांच्या मानवावर आभार कमी आहेत. आणि काही त्यांनी असं पण बोलून दाखवलं की आम्ही तुम्हाला बैल दिलाय, आम्हाला तुम्ही देत नाही. वासरू टॉपला बोलताय, अजून त्यांचे उपकार आम्ही विसरू शकत नाही. त्यांना आम्ही असं पण बोललेलं आहे का तुम्हाला लागलेला पायरा तोडून तुम्हाला जेव्हा बैल लागेल तेव्हा देऊ, पण त्यांना पण तेवढी समज आहे की वासरू टॉपला बोलताय, आपण नाही मागावं म्हणून.
मित्रांनो बघा, हे असतं आपल्या बिनजोडचं क्षेत्र, कुठून कुठे मैत्री पण जपावी लागते आणि एवढे चांगले आज पायरे आहेत. आणि दादा आज आपण बघितलं की भल्या भल्या मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये आपल्याला पलताना बघायला भेटले. आणखी अशी काय अशी अपेक्षा ठेवली आहे तुम्ही वासराकडनं की घाटावर पण पलतोय, मुंबईला पण पलतोय, काय अपेक्षा ठेवली तुम्ही वासराकडनं?
काय ना, अपेक्षा तर काहीच नाही. जे गाजवायचं होतं ते आदत वयातच गाजवून बसलाय तो. आता बस असाच गोलाला ठेवा बस, हीच इच्छा, बाकी काही नाही.
दादा बघतोय वासरू म्हणजे एकदम भले दाताला आदत आहे पण शरीरयष्टी त्याची एकदम भली मोठी दिसते, काय सांगाल?
आम्हाला ही देवाने दिलेली देणगीच आहे.
हा.
असा बैल आमच्याकडे पण पुन्हा होईल अशी आम्ही आशा पण नाही ठेवू शकत आणि होणार पण नाही आम्ही म्हणतो. आणि जो आम्हाला लागलेला हिरा आहे हा लास्टपर्यंत कसा टिकवायचा आणि कसा जपायचा हे आता आम्ही तेच प्रयत्न करणार आहे, बाकी काही नाही.
हा. आज तुमच्या सोबत आली बघतोय हे एवढी सगळी त्याची रायबा सोबतची मंडळी बघतोय, तुमचे भाऊ बघतोय, काय सांगाल यांच्याबद्दल?
काही नाही, प्रत्येकाला वाटतो की बाबा आपल्या घरचा बैल आहे, प्रत्येकाला वाटतं घरचा बैल आहे, पळतोय जावा, प्रत्येकाला सपोर्ट करावा.
हम्म.
याच्या अगोदर आम्ही चौघच जण अड्डे असायचो, पण जशी शेटची साथ लाभली या असतील दादा, तिथून पैरं वगैरे जे झाले ते आजपर्यंत बैलांनी एक पण पैरा माघार नाही घेतला.
हा. हम्म.
त्याच्यामुळं आज त्यांचीच कृपा आहे, बैल इथे एवढ्या वरती गेला.
नक्कीच दादा, आजच्या या शर्तीसाठी शुभेच्छा. असाच गुलाल घेत राहा, आनंद देत राहा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.